नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बत्तीस छातीचा प्रिन्स कट डायरेक्ट कपड्यावर बघणार आहोत. बघा आपण कशा प्रकारे कटिंग करणार आहोत. पहिल्यांदा आपण एक इंच कापड वरचा एक्स्ट्रा घेणार आहोत. एक इंच कापड एक्स्ट्रा घेणार आहोत वरचा फ्रंट साईडचा, आणि त्याच्यावरच आपण पूर्ण उंची टाकणार आहोत. एक इंच एक्स्ट्रा टाकणार आहोत. आणि आता शोल्डर आपण साडेपाच घेणार आहोत. बत्तीस छातीसाठी साडेपाचचा शोल्डर टाकला आहे आपण, आणि मुंडाही साडेपाचचाच टाकणार आहोत. साडेपाचचा मुंडा टाकला आहे आपण आणि सरळ रेषा मारून घेणार आहोत. आता छातीचा चौथा, बत्तीस छाती असल्यामुळे बत्तीसचा चौथा भाग आठ येतो आणि दीड इंच शिलाई मार्जिन, एक इंच प्रिन्स कटसाठी आपण घेणार आहोत. ते कळेल तुम्हाला पुढे कशासाठी घेतले आपण. आणि कमरेचा चौथा, कमरेचा चौथा पावणे आठ आणि अडीच इंच टक्स आणि शिलाई मार्जिन, आणि दोन इंच आपण फ्रंटचा टक्स प्रिन्स कटसाठी त्याच्यासाठी दोन इंच एक्स्ट्रा घेतले खूप. आणि पुढचा गळा सात आहे म्हणून अडीच गळा रुंदी घेतली आहे आणि सातचा गळा टाकून आपण गोल राऊंड शेप देणार आहोत. मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे. स्किप व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्णपणे बघा, सगळ्यांना समजेल. आता हे खालचं आपण अंतर साडेतीन टाकले आहे आणि टक्स पॉईंट टक्स पॉईंट घेतले आहे आपला दहा, तिथे पावणे चार टाकले आणि सरळ रेषा मारून घेतली आहे. आता आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे. थोडासा आपण मुंडा डाऊन करणार आहोत, थोडासा अर्ध्याला कमी, त्याच्यामुळं आपल्या मुंडेच्या इथं चुन्या ज्या येतात ना त्या चुन्या येणार नाही. अशा प्रकारे आपण शेप दिला आहे बघा, अशा प्रकारे शेप द्यायचा आहे आपला. बघा किती छान. हा एक्स्ट्रा एक इंच वाढवला आहे त्याला, असा शेप द्यायचा आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. मैत्रिणींनो, एवढी सोपी पद्धत आहे ना प्रिन्स कट डायरेक्ट, खूप छान आणि सोपी पद्धत आहे. नक्की प्रयत्न करा तुम्ही, एक तरी ब्लाऊज शिवून बघाच मग कसा होतो बघा.
मी स्वतः शिवते प्रिन्स कट ह्याच पद्धतीत आणि एकाचीही कंप्लेंट आली नाही आहे माझ्याकडे. खूप छान बसतात प्रिन्स कट. हे बघा आपण कटिंग कसं केलं आहे बघा, लक्ष द्या. हा आपला गळा रुंदीचा टच मारून घेणार आहोत, जेणेकरून मागचा गळाही आपल्याला कापायचा आहे अजून. ती बॅक साईड साईडला काढून ठेवली आहे आपण. फ्रंट साईडचा गळा पुढचा काढून घेतोय, कटिंग करून घेतोय एकदम हळू, अजिबात मी घाई केलेली नाही आहे. हां बघा कशा प्रकारे आपण कटिंग करतोय, एकदम हळू. नक्की प्रयत्न करा. हा असा सेप द्यायचा आहे. आता हा पुढचा सेप आपण दिलाय ना तो बी कट करायचा फ्रंटच्या साईडचा. आता हा कापड आपण आपल्याला पुढे हुक पाहिजेत ना म्हणून हे कापणार आहोत. मध्ये मागे हुक असते तर ते कापायला नसतं लागलं. हा आपला दोनचा टक्स प्रिन्स कटचा अशा प्रकारे टक्स मारायचा आहे. बघा किती सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल, एकदम छान सोपी पद्धत आहे प्रिन्स कटचं सेप बघा. आणि तुम्हाला स्टिचिंग पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला सांगा, नक्की सांगा मैत्रिणींनो. आता आपण ही बॅक साईड घेतलेली आहे, तर ही बॅक साईड एक इंच आपण मुंडेच्या इथं जास्त एक्स्ट्रा घेतले ना ते आपल्याला कट करायचे आणि दोन इंच खाली कमरेच्या इथं घेतलेले ते कट करायचे. सरळ रेषा मारून घेऊया. बघा अजिबात घाई नाही केली मी, एकदम सावकाशपणे तुमच्यासाठी व्हिडिओ, माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना कळला पाहिजे हा व्हिडिओ, म्हणून एकदम मी स्लो स्लो व्हिडिओ. गळा रुंदी तीन घेतली, मागची गळा रुंदी आणि सेप देऊन घेऊया. बघा बघा किती छान. आता आपण कट करून घेऊया. नक्की शिवायचा प्रयत्न करा, एवढी सोपी पद्धत कपड्यावर बघा, खूप सोपी पद्धत. साईडला काढून ठेवूया. आता आपण बाही कटिंग करणार आहोत. आता आपली चारची बाही आहे तर साडेचार घेणार आहोत आपण. बंद बाजू त्या माझ्या साईडला आहे. कॅफ हाईट अडीच घेतलाय, कॅफ हाईट अडीच घेतलाय. पट्टीने मार्किंग करून घेऊया आपण.
आता दंडघेर साडेपाच आहे आपला, साडेपाच घ्यायचा आणि दीड इंच शिलाई मार्जिन. दीड इंच हे प्रत्येकासाठी घ्यायचं आहे. आता आपण मुंडा जो घेतो ना मापामध्ये, त्या मुंड्याचं माप इथे टाकायचे. फिटिंगसाठी मुंडा घेतो ना आपण, त्या मुंड्याचं माप इथे टाकायचे साडेसात. आणि असं सेप देऊन घ्यायचं आहे. बघा जमेल ना, बघा किती सुंदर आहे. आता आपण कट करून घेऊया, कट करून घेऊया मैत्रिणींनो. प्रिन्स कट नक्की शिवून बघा, तुम्हाला नक्की जमेल. हां, आता आपण फ्रंट साईडचा शेप देणार आहोत. फ्रंट साईडचा शेप कसा द्यायचा बघा, खूप सोपी पद्धत आहे. हे मधला आपण टच द्यायचा आहे. एकावर एक साईड आपल्याला पाऊन पाऊण इंच मागं घ्यायची आणि तो राहील तो कपडा कापून टाकायचा आहे. म्हणजे मिळाला आपल्याला पुढचा शेप. बघा किती सोपं आहे, काहीच गरज नाही.